नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. हिंदू धर्मात काही प्राण्यांचा धर्माशी संबंध जोडला गेला आहे. कुत्रा हा देखील त्यापैकीच एक प्राणी आहे. बरेच लोक आपल्या घरात कुत्रा पाळतात आणि बरेच लोक रस्त्यावरच्या कुत्र्यांना खाऊ घालतात. शास्त्रात दोन्ही गोष्टी चांगल्या मानल्या आहेत, पण कुत्र्याला खायला दिल्याने काय परिणाम होतो हे अनेकांना माहीत नाही. विशेषतः काळ्या कुत्र्याला नियमित आहार दिल्यास ते तुमचे सौभाग्य वाढवते आणि तुमची आर्थिक स्थितीही सुधारते. काळा कुत्रा शनी आणि केतू या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतो. वास्तूनुसार देखील पाहिले तर काळा रंग नकारात्मकता स्वतःमध्ये शोषून घेतो. अशा परिस्थितीत केवळ काळ्या कुत्र्याच्या उपस्थितीने नकारात्मकता नष्ट होते. काळ्या कुत्र्याला काय खायला द्यावे आणि त्याचे शुभ परिणाम काय असतात ते जाणून घेऊया. अपघाती मृत्यूपासून बचाव. मान्यतेनुसार कुत्रा ही कालभैरवाची स्वारी मानली जाते आणि कुत्र्याला खाऊ घातल्यास कालभैरव प्रसन्न होतो. त्यामुळे तुमच्यावर अपघाती मृत्यूचा धोका राहत नाही. काळा किंवा पांढऱ्या कुत्र्याला अन्न खायला द्या. ज्योतिषशास्त्रानुसार कुत्र्याला शनी आणि केतूचे प्रतीक मानले जाते. ज्यांच्या कुंडलीत हे दोन ग्रह प्रभावित आहेत त्यांना ग्रहशांतीसाठी काळ्या किंवा पांढऱ्या कुत्र्याला अन्न खायला द्या असा सल्ला दिला जातो व याचा फायदा देखील त्यांना होतो. कालसर्प दोषात लाभ. ज्योतिषशास्त्रानुसार जर व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्पदोष असेल तर त्यांनी आपल्या घरात काळा कुत्रा पाळावा. आता ज्या जोडप्यांना संतती होत नाहीये किंवा ज्यामध्ये अडथळे निर्माण होतात तर संतती सुखासाठी मान्यतेनुसार ज्या जोडप्यांना संततीचे सुख मिळाले नाही त्यांना काळा कुत्रा पाळण्याचा सल्ला दिला जातो, ज्यामुळे लाभ होतो. तसेच कुत्रा पाळणे त्यांच्या आरोग्यासाठी शुभ मानले जाते.
कर्जापासून मुक्ती. सकाळ संध्याकाळ काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने कर्जापासून मुक्ती मिळते. असे मानले जाते की कुत्रा आपल्या मालकावर येणारी संकटे घेतो, तो ती संकटे स्वतःवर घेतो आणि कुत्रा पाळल्याने कोणत्याही प्रकारची भूतबाधा होत नाही. शनीला प्रसन्न करण्याचे उपाय. शनीला प्रसन्न करण्यासाठी दर शनिवारी संध्याकाळी काळ्या कुत्र्याला दूध पोळी खाऊ घालावी. असे केल्याने शनीची महादशा, शनीची ढय्या आणि शनीची साडेसातीचा प्रभाव कमी होतो. एवढेच नाही तर शनिदेवाच्या प्रकोपामुळे तुमचे काम बिघडत असेल तर हा उपाय केल्याने तुम्हाला फायदा होतो. शनीच्या प्रकोपामुळे तुमची आर्थिक स्थिती बिघडत असेल तर दर शनिवारी काळ्या कुत्र्याला दही आणि पोळी खाऊ घातल्यास फायदा होईल. तथापि हा उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारणार नाही, परंतु ती खराब होऊ देणार नाही. केतू बळकट करण्याचे उपाय. जर केतू तुमच्या कुंडलीत कमजोर असेल तर तुम्ही नियमितपणे काळ्या कुत्र्याला एक वाटी दूध पाजावे. असे केल्याने केतू ग्रह शांत होतो. तुमच्या कुंडलीत कालसर्पदोष असला तरीही तुम्ही नियमितपणे काळ्या कुत्र्याला दूध पाजावे. लक्षात ठेवा की कुत्र्याला कधीही गूळ किंवा गोड दूध देऊ नका. हे त्यांच्या आरोग्यासाठी देखील हानिकारक आहे आणि आपल्याला त्याचे चांगले परिणाम मिळणार नाहीत. पितृशांतीसाठी उपाय. पितरांच्या शांतीसाठी अभिजित मुहूर्तावर काळ्या कुत्र्याला पोळीमध्ये गुळाचा एक छोटा तुकडा खाऊ घाला. वास्तविक काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खाऊ घालण्याचे शास्त्रात सांगितले आहे, परंतु गोड कुत्र्याला हानी पोहोचवते, म्हणून अगदी कमी प्रमाणात गूळ ठेवून फक्त गव्हाच्या पिठाची भाकरी खायला द्या.
मान्यतेनुसार पितरांच्या शांतीसाठी काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खाऊ घातल्यास फायदा होतो. कुत्र्याला रोज पोळी खायला दिल्यास तुमचे नशीब उजळते. तुमचे नशीब उजळते म्हणून न चुकता दररोज थोडा का होईना भाकरीचा तुकडा कुत्र्याला खायला द्या. आर्थिक समस्येचे निराकरण. जर तुम्ही दीर्घकाळ आर्थिक संकटातून जात असाल आणि अनेक उपाय करूनही तुम्हाला काही फायदा होत नसेल तर तुम्ही शुक्रवारी काळ्या कुत्र्याला दह्यासोबत शिजवलेला भात खाऊ घालावा. कुत्र्यांना हे अन्न खूप आवडते आणि असे केल्याने तुमची आर्थिक समस्या कमी होते. कालभैरवाला प्रसन्न करण्याचे उपाय. जर तुम्हाला तुमच्या शत्रूची भीती वाटत असेल किंवा तुम्हाला एखादा गंभीर आजार असेल जो प्राणघातक ठरू शकतो, तर अशा परिस्थितीत तुम्ही रविवारी काळ्या कुत्र्याला हरभरा डाळ द्यावी. काळ्या कुत्र्याला हरभरा डाळ खायला द्यावी. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री Gurudevdatta.